यांची प्रचार सभेसाठी आवाजून उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मंत्री लातूर शहराचे आमदार मान्य अमित भाई देशमुख साहेब माजी आमदार माझे विधिमंडळातील सहकारी उर्वरित वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय उल्हादा पवार जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब पाटील जे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील आमदार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मान्य विराज पाटील राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील धाराशिवचे माजी नगराध्यक्ष नंदुराजे निंबाळकर व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे अजून नाव घेतले नाही म्हणून आमचे मंगळूरचे आमचे पाहुणे आहेत ना मेवणी ते अजून रागानं उरतील आमच्या आमचं नाव घेतलं का कोपऱ्याबद्दल गेले बरोबर आहे ना कोण हा त्याचप्रमाणे या विश्वासराव शिंदे आमचे डॉक्टर जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर शाहपूरकर मॅडम सर्व उपस्थित कार्यकर्ते उपस्थितवारे बघितलं मी आपल्या काही जास्त वेळ घेणार नाही कारण परि हॉस्पिटल हॉस्पिटलमधून बाहेर आलोय आणि डॉक्टरने बोलायची थोडी बंदी केलेली आहे मी अमित भैयाला सांगितलं की यापूर्वी काल काय जेवले ते आज लोकांच्या लक्षात राहत आहे खरंय खोटाय खर खोटाय रात्री काय जेवलंय माहितीये का सकाळी पूर्वी काय केलंय याचा इतिहास मी सांगत नाही पण माननीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी हे सगळं घडवण्याकरता माझी नेमणूक मराठवाडा वैधानिक मंडळाची आत्ता आमचे मित्रांनी भाषण केलं उल्हासदा ते पश्चिम महाराष्ट्रातून होते विलासरावांनी माझं नाव इथून दिलं आणि विदर्भाचे होते तीन लोकांचे मंडळ आणि याचे अध्यक्ष कोण राज्यपाल ते राज्यपाल कोण होते पूर्वेचे इंदिरा गांधी श्री सायब तीन महिन्यातून राज्यपालाकडे मीटिंग व्हायची आणि कुठला अनुशेष किती आहे माग केल्याशिवाय पुढे चालता येत नाही ठीक आहे चालू उपस्थितीचं निवेदन केलं सर विलासराव देशमुख साहेबांनी माझी नेमणूक मी नको म्हणून हत्या धरून बसला होता मला मंत्रीच करा असं सांगत होतो पण नागपूरच्या अध्यक्षाने बोलावून सांगितलं मी जबाबदारी दिली तुम्ही घेतलीच पाहिजे नाही जबाबदारी घेतली आणि उल्हासदाला माहिती आहे ते आमचे मित्र आहेत प्रत्येक मीटिंगमध्ये आमचा वाद व्हायचा काय दादा हो वाद होता की नाही कुणाला किती निधी द्यायचा अनेक जडले साहेब आपले अध्यक्ष होते ते त्यांच्या मा पश्चिम महाराष्ट्राची ओढ करणार मी मराठवाड्याची करणार विदर्भाची तीन लोकांचं मंडळ होतं तर विलासराव साहेबांनी त्या मंडळावर माझी नेमणूक केली नसती आजचा विकास दिसला नसता हे सर्व श्रेय त्यांचा हे सांगण्याकरता मी ता त्या तालुक्यामध्ये अडीचशे टँकर लागत होते काय बरोबर आहे का नाही पाणी भरण्याकरता आज लोक मेले टँकर मागे पुढे होत असतात पण आज ही एक टँकर लागत नाही त्याचं कारण मराठवाडा वैज्ञानिक मंडळातून झालेले एक बाई किस टी सी पाण्याच्या बाबतीमध्ये सगळं बोलतात त्याच्यामध्ये चुकीचं किती आहे आणि खरं किती आहे हे कुणी सांगत नाही आलं सी पाणी असं कुणी सांगावं शालासराव साहेबांनी एक्कीस टी एम सी पाणी मंजूर केला परवाच सी पाणी मंजूर झालं ते मिळालं ना का नाही मी सांगतो अजूनही नाही टीका करायची नाही मला विरोध करायचा नाही ते मिळू करता प्रयत्न करा कारण फक्त सात टी एम सी दिलेला मराठवाड्याची मिटिंग असते ना शेवटची मिटिंग मराठवाड्याला पाणी देण्याची त्याच्यानंतर औरंगाबाद झाली त्याच वेळेस परवा लग्नाच्या वेळेस आमचे गायकवाड साहेब ए सी होते सेक्रेटरी होते मंत्रिमंडळ उठून गेलं शेवटी विलासराव साहेबांनी सांगितलं गायकवाड ती फाईल घ्या आणि स्वतःच्या अक्षर हातानी एकवीस टीएमसी पाणी मंजूर स्वतःचे हस्ताक्षर आले नंतर मंत्र्यांनी मंजूर मंजुरी केले आणि इथे पूजा केली आज केवळ मराठवाड्याला सात टी पाणी मिळणार आहे त्याचा प्रयत्न एकवीस टी कुणाला ठिकाण भी करत नाही अजूनही आपण रेकॉर्ड बघा माझा रेकॉर्ड तुम्हाला दाखवतो आज तुमचा प्रश्न येत नाही तर केंद्रातून काही अडचणी आल्या तर येऊ नये आणि आमच्या हक्काचं एकवीस टी सी मध्ये सात सी पाणी तुळजापूर उमरगा आणि लोहार पण फक्त आता अडीच कार्य कमी केले मी परत दौरा करून आलो मी विचारले त्यांना काळ्याची रुंदी मोठी होती आता बारीक का झाली त्या अधिकारी म्हणतात वर जाऊन विचारा आता वर कुठे वर जाऊ का विचारा अजून पुष्कळ वर्षी मी खाली राहणार आहे एवढ्या लवकर वर काय जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा अजून बरेचसे मला बघायचं आहे बरेचसे काढायचं पण तुळजापूरला तीनशे कोटी देत असताना तिथं देखील हाताने लिहिलेलं आहे काही लोकांचा विरोध होता तीनशे कोटी दिली मी प्रश्न केला तुळजापूर करा सगळ्यांना काय प्रश्न केला की ज्याने तीनशे कोटी दिली ज्याने एकवीस तीनशे एक तीन पाणी दिलं त्या भागात उन्हाळ्यात प्यायला पाणी नव्हतं आज कांदा उत्पादक मी सगळ्या शेतकऱ्याकडे फिरलो कांदा उत्पादक शेतकरी या भागात आहे भेटी घेतल्या भाव कमी जात झाला त्यांची आश्रताच पोसावी लागतील माझ्या हातात काय देणं घेणं नाही पण भेटी दिल्या एवढं ते सत्य म्हणून मी फक्त एकच मागित जस परखान्यावरती विलासराचा पुतळा बसवला तसं तुळजापूर शहरामध्ये एक दहा बाय वीसची जागा द्या पैसे देऊ नका पण मला त्यांचा एक पुतळा बसवायचा आहे ज्यांनी काम केलं त्यांची आठवण चिरंतर राहिली पाहिजे ना हे आपण लक्षात ठेवा मी परवा सांगितलं हो खासदार आले मी म्हणा मी तुमच्या पाठीशी झालं काय काही लोकांनी वाटवलो मी बोलायला कारण म्हणजे इच्छा नाही पण बोलतोय काही लोकांनी वावट होतो काही आणखी असतील काही विरोधक असतील त्याला बदनाम कसं करावं भवितव्यामध्ये याला काही तिकीट मिळून अरे मला कुठे तिकीट मिळवायचंय मला कुठे निवडणुकाला उभं टाकायचं आता माझं एक्क्याण्णव वर्षाच मी केले, केले। ते खूप केले लोकांसाठी केलंय आज या उस्मान शहरामध्ये मेडिकल कॉलेज आणलं बरोबर आहे तर त्याच्या इमारतीला तीनशे कोटी रुपये शिंदे कुठे आहे शिंदे तुम्ही तुम्ही शिंदे तीनशे कोटी रुपये विलासरावांनी दिले आणि तीनशे कोटी रुपये बाबाने दिले बरोबर आहे तर मेडिकल कॉलेज उभारायला एक इमारत झाली महिलांच्या हॉस्पिटलला तीनशे कोटी रुपये आणले आमचे मुस्लिम समाजाचे किती किती दिले मस्जिदीला दोनशे दोनशे कोटी रुपये दोन मस्जिदी घ्या दिली एवढा पैसा आणायला कोणाच्या लक्षात राहत नाही कोणी नाव घ्यायला सुद्धा तयार राहत नाही मला नाव घेण्याची गरज नाही किमान बदनामी करू नका आणि कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला सोडणार नाही हेही लक्षात ठेवा तेवढी ताकद हो या एक्क्याण्णव वर्षी त्या मार्केटामध्ये आणून ताकद आहे जी गोष्ट घडली नाही ती घडली काय चालू आहे लोकांनी प्रत्येक घरामध्ये पक्ष अनेक झाले आता माजू नातू भाषण केला काय सांगितलं भाषणात त्यांनी ते नातू आहे काँग्रेसला मतदान करा म्हटलं का कुणाला केलं लग। इतिहास काय सांगितला त्याच नाव सुद्धा कोणी घ्यायला तयार नाही तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा टाकणार आमचा नातू हा एक नातू इथं आहे एक नातू त्यांच्याकडे दिलेला आहे लातूरला त्यांनी विश्वासाने कारखान्याचं व्हाईस चेअरमन केलं आज एक नातू साडेबारा वाजता कोल्हापूरच्या शाहू पंतू नातू नाही पंतू शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये गोरपडे पंत प्रचार करतोय शाहू महाराजांचा काँग्रेसचा अरे काँग्रेसचं नाव कुणाला ठेवता ठीक आहे चुकमूक झाले असे कुटुंब मोठे झाल्यावर कुणाला कुणाच्या घरात फूट झाली आज खडसे कुठे आहेत आणि त्यांची मुलगी कुठे आहे याच्याच उदाहरण आहे कोण कुठं आहे कोण त्याचा मी उल्लेख काय करणार नाही एक सांगतो मी दिलेला शब्द पाळणार असतो आणि खोट्या अफवा उठून मला कोणी बदनाम केला प्रयत्न पे, केला त्याला मी मुळीच घाबरणार नाही आज तो तर घाबरला नाही एकोणीशे पंच्याऐंशीला माझा नारळ फोंडाकरता ना उल्हासदा होते विलासराव देशमुख हो आणि मी मुरुडला माझा एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिली निवडणूक अकरा गाड्या जळल्या अकरा गाड्या उस्मानाबाद मध्ये तिकीट घ्यायला कुणी तयार नव्हतं त्यावेळेस राजीव गांधीनी आणि वसंतदादानी तिकीट दिलं मी नको म्हणून सांगायला गेलो विमानतळावर सांगली जा दादा म्हणले लढलं पाहिजे तू लढाव माणूस आहे अरे कार्यकर्त्याच्या गाड्या जाड्या गेल्या सगळं झालं काही वेळेला कोण मुळून असतं काय वेळेला कोणी वेगळा असतो बरोबर आहे का नवीन पिढीला ही माहिती पंच्याऐंशीची गोष्ट यांना माहिती आहे हे आमचे नारळ फोडायला दादाच होते सहा वेळा मी निवडून आलो कालच काय घडलं इतकं माझ्या हातून काय वाईट घडलं होत माझा पराभव झाला वैयक्तिक ना पर नुकसान नाही पण नुकसान हे तुमचं झालेलं आहे हे लक्षात ठेवा हे भरून निघणार नाही किती करावा केले किती द्राक्षाचे मळे केले ह्या भागातले सगळे द्राक्ष आज एक्सपोर्ट होत होतात की गेले एक एकला साठ साठ हजार लाखाचे दाक्षे आज एक्सपोर्ट झाले सगळे मळे फिरले तिथं हे पाण्यामुळे झालं हे लक्षात ठेवा याच्यापेक्षा अधिक मी बोलणार नाही पण विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका कुणाला काय व्हायचं कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा आणि जमादार व्हा वा पण विनाकारण रोज एक बातमी टाकून बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी करू नका माझं भाषण खरं म्हणजे करणार न तो कारण माझ्या नातूनच भाषण करून सगळ्या सांगून टाकलं तिथलं चौथं पाचवं भाषण आहे त्याला सुद्धा सांगितलं मी अरे बाबा एवढं करतोयस एक कर स्वतःचं पेट्रोल स्वतःच्या गाडीत घाल लोकांचे पैसे घेऊन प्रचाराला जाऊन तेवढी ऐपत तू घ्या निर्माण करून ठेवलेली आहे असेल तो पर्यंत कर मी म्हणलं ना एक पंतू कोल्हापूरला आहे आता सवेत मी ऐकत होतो कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या प्रचाराकरता एक घोरपडे नातू आहे पं, पंत पंतू तिथं भाषण करत होता एक नातू इथं भाषण करत होता काही लोकांनी मागच्या वेळा अडचणीत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल मला दुःख नाही आहे मला दुःख या गोष्टीचं आहे विकासाला खीळ बसली विकासाला खीळ बसली माझा पारावा म्हणजे विकासाला खीळ बसली एवढंच बोलतो त्याच्यापेक्षा मी जास्त बोलणार नाही अमित भाई आलेले आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून विलासराव साहेबांनी सर्व गोष्टीची मला मदत केली त्यांचा आम्हाला कधी पडणार नाही आणि मदत केली पण आज आपण अलिशा त्या अलिशान अशा याच्यामध्ये विचारचा थांबलात त्याबद्दल धन्यवाद नमस्कार जय हिंद जय धन्यवाद साहेब यानंतर आजच्या या प्रचार सभेचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र